मित्रांनो, मुंबईचा अंजीर आणि दबंग फायनली गुलाल हिंद केसरीचा मान भेटलेला आहे. अंजीर आहे ना, अंजीर, अंजीर आणि दबंग तिसरा बाई मुंबईमध्ये ना बिंजोडमध्ये बाई धाक आहे त्याचा. प्रेम बघा नंदीवरच. मित्रांनो, मुंबई बिंजोडमध्ये ज्या नंदीचा दबदबा आहे, प्रत्येक अड्ड्यामध्ये बिंजोड असणार आपला अंजीर आज पुसे सॉरी वडकीच्या हिंद केसरी मैदानामध्ये अ, गुलालाचा मानकरी ठरले. दादा नमस्कार.
गुलालाचा मानकरी नाही, तीन नंबर केला. तीन नंबरचा मानकरी विशाल गायकवाड.
अ, नाव सांगा ना आपलं. दादा, किती नंबरला उतरली आपली गाडी?
तीन नंबर.
तीन नंबरला.
हम्म.
म्हणजे एक अ, नक्कीच अ, आज जेव्हा मैदानामध्ये आला तेव्हा एक मनामध्ये असेल की गुलाल घ्यायचा आहे. तुम्ही तर बघितलं असेल मुंबई बिंजोडमध्ये कसा दबदबा आहे आपल्या नंदीचा.
जे मुंबईमध्ये बी तसाच दबदबा आहे आणि आज टॉपचा सेमी होता, सगळ्या टॉपच्या गाड्या होत्या.
हा, बरं, सेमीबद्दल सांगा ना थोडं.
त्यात सेमी का सेमी काढला बैलानं, तिथंच मोठा आनंद झाला. म्हणजे फायनलला राहिली, काय कितवा नंबर होणार का त्याचं काय नव्हतं, पण फायनलला राहिली आणि ती बी टॉपच्या सेमीत राहिली.
अ, कोण कोण होते सेमीमध्ये आपल्या? ओके, नाव नाही सांगू शकत पण एकदम टॉपची सेमी. सेमी किती होती आपली?
सेमी सात मध्ये होते.
ओके, अ, नक्कीच एक टॉपची सेमी होती आणि त्या सेमीमध्ये दबंग आणि आपला अंजीरने अ, तीन नंबर अ, आता तीन नंबरचा गुलाल घेतला. आणि काय सांगाल दबंग बद्दल, कारण का अ, दबंग पण हम्म
दबंग तो बैल पब्लिकचा आहे आणि तो पहिल्यांदाच गा चार तीन फेऱ्यात पहिल्यांदाच पळावलाय.
हम्म
बैल चांगला पळाला तो बी.
आणि आज नक्कीच गुलाल झाला. काय बोलताय सर्व अ, मित्रपरिवार, त्यांच्या चेहऱ्यावरती एक वेगळाच आनंद आहे, कारण का एक हिंदी केसरी अ, किताबाचा मानकरी ठरलेला आपला नंदी.
नक्कीच नक्कीच गाडी चांगली पळाली, ड्रायव्हरनं पण गाडी चांगली आणली.
कोण होता आज आपला ड्रायव्हर?
ते मुंबईचे सूरज ड्रायव्हर, नाव गाव कुठलं आहे सूरज?
हां,
गोरप्याचा आहे.
गोरपे गावचा. नक्कीच अ, सुरेश डावर.
हा जरा ड्रायव्हर बोला. सांगा आता तुम्ही कशी पळाली.
ड्रायव्हर, कशी पळाली गाडी आज आपली?
गाडीचा विषय नाही, गाडी बिंजोडला जशी पळते तशीच गती लावून पळाली आणि त्या नंदीच्या आशीर्वादामुळे आज आपल्याला सुद्धा किताब भेटला, तर खूप आनंद आहे.
हां, नक्कीच नक्कीच आपल्या मुंबई बिंजोडमध्ये दादा खूप वेळ तुम्हाला बघितलेलं, पण एक इथं आल्याच्या नंतर ना मनामध्ये असं असतं की दहा गाड्यांमध्ये आपल्याला पळवायचे, काय मनस्थिती होती तेव्हा?
मनच इथे काय नाही, दोन्ही नंदीवर माझा एवढा विश्वास आहे ना की काय सांगू मी.
हा
कोणी बोला ना डोली बांधून डोळ्यांना पट्टी बांध आणि ही गाडी अंजीर आणि दबंग हाकल, तरी मी दहा दहा गाड्यात नाही, बिंजोड क्षेत्र नाही, कुठेही मी डोळ्यावर पट्टी बांधून ही गाडी हाकलू शकतो.
हा, काय बोलता.
हा
आणि गाडी अं, कशी पळाली? म- खरं तर अक्षरशः अं, सेमीमध्ये नामांकित, म्हणजे सेमीच्या सा- सेमी सातमध्ये नामांकित असे नंदी होते, पण नक्कीच तुम्ही जो टाप टाकलाय ना अप्रतिम.
गाडी हा
काय बोलताय?
काय नाही, आपण आपला त्याच्यावर विश्वास आहे अंजीरवर आणि दबंगवर.
हा.
गाडी किती टॉपची असू दे, त्याला गाडी चिपकली की अंजीर देणार नाही.
हम्म.
आणि दबंगची एवढी साथ त्याला मिळाली की आज त्यांनी मला गुलाला ठेवले, तर खूप आम्हाला आनंद आहे,
दादा, तुमच्या नावाच्या पुढे पण हिंद केसरी लागलाय, कसं वाटतंय?
खूप आनंद वाटतोय. नं- सगळी नंदीची कृपा आहे, महादेवाची कृपा आहे आणि आईचा आशीर्वाद आहे, बाकी काहीच नाही.
अं, नक्कीच आज दादा बघते, सर्व नियोजन करते असतात अंजीरचे. अं, मला तर वाटतं बिंजोडमध्ये येऊन तुमच्या तुमच्याच हाताखाली कधी गाडी अ- असेल अंजीरची.
मी मुंबईला आता कंटिन्यू, आता गेल्या वर्षीपासून आतापर्यंत मी कंटिन्यू अनिल शेटची गाडी आणतोय आणि याच्या पुढे अनिल शेटचा एवढा विश्वास आहे की त्यांनी पूर्ण सीझन आपल्या हातात दिले सगळं नियोजन.
पहिलाच हिंद केसरी असेल का आपला? सॉरी, ओके, डबल हिंद केसरी आज आपला अंजीर झालेला आहे. अं, म्हणजे एक शिलगावामध्ये आज जल्लोष असेल. काय बोलतो दादा? हा, अरे बोल दाद्या बोल.
नाही ना बोल.
हे बोल रे तू, बोल बोल. ये ना तुझ्या
दादा, म्हणजे एक अं, नक्कीच वेगळाच जल्लोष असेल नाही का गावात?
शंभर टक्के वेगळाच जल्लोष. म्हणजे आज शेटचा आपल्यावर विश्वास होता. बरोबर दिवशी बैलांनी एक मोठी बिनजोड केली आणि सकाळी काल सकाळी भरला, संध्याकाळी आला ना आज तीन नंबरचा मान दिला, तीन फेरे पळून आम्हाला खूप आनंद आहे. ना आज शेठ तर खूपच खुश असतील.
अं, नक्कीच, कारण की एक मोठा गुलाल झालाय. अं, शेठ पण येतात, अं, थोड्या वेळानंतर बोलू त्यांच्याशी.
हा,
अं, चालेल, धन्यवाद. आज जी गाडी पळाली ना, एक नंबर स्पीड लावला.
धन्यवाद भाऊ.
धन्यवाद.